डोळे बंद. तुमचं लक्ष स्वतःमध्ये आणायचं आहे. आजूबाजूच्या जगावरून तुमचं लक्ष स्वतःवर आणायचं आहे. माझ्या आवाजावर लक्ष द्या. मी इन 2 3 4 म्हणेन तेव्हा श्वास घ्यायचा, आउट 2 3 4 6 म्हणेन तेव्हा श्वास सोडायचा. In 2 3 4, out 2 3 4 5 6. In 2 3 4, out 2 3 4 5 6. In 2 3 4, out 2 3 4 5 6. In 2 3 4, out 2 3 4 5 6. In 2 3 4, out 2 3 4 5 6. In 2 3 4, out 2 3 4 5 6. In 2 3 4, out 2 3 4 5 6. In 2 3 4, out 2 3 4 5 6. In 2 3 4, out 2 3 4 5 6. In 2 3 4, out 2 3 4 5 6. In 2 3 4, out 2 3 4 5 6. In 2 3 4, out 2 3 4 5 6, in 2 3 4, out 2 3 4 5 6, in 2 3 4, out 2 3 4 5 6. Relax. श्वासांवर लक्ष घेऊन जा. आता अनुलोम विलोम करायचं आहे. इन 2 3 4 आणि आउट 2 3 4 असे काउंट असतील. एका नाकपुडीने श्वास घेऊन दुसऱ्या नाकपुडीने सोडायचा आहे. पुन्हा दुसऱ्या नाकपुडीने श्वास घेऊन तो आधीच्या नाकपुडीने सोडायचा आहे. Start. In 2 3 4, out 2 3 4, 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 in 2 3 4, out 2 3, 4. In, 2, 3, 4. Out, 2, 3, 4. In, 2, 3, 4. Out, 2, 3, 4. In, 2, 3, 4. Out, 2, 3, 4. Relax. तुमचं लक्ष स्पाईनवर घेऊन जा. पूर्ण लक्ष स्पाईनवर. कमरेपासून मानेपर्यंत आपला पाठीचा कणा असतो. या पाठीच्या कण्यामुळे आपल्याला सगळ्या हालचाली व्यवस्थित प्रकारे करता येतात. पाठीच्या कण्यामुळे आपण व्यवस्थित उभे राहणे, बसणे या गोष्टी करू शकतो. त्याशिवाय आपले जे मेंदूसोबत कम्युनिकेशन होतं ते सुद्धा या पाठीच्या कण्याद्वारेच होतं. आपली नर्व्हस सिस्टम ही इथूनच कार्यरत होत असते. मेंदूला देणाऱ्या सगळ्या सूचना या सिस्टमद्वारेच मेंदूपर्यंत पोहोचतात आणि या सिस्टमद्वारेच इतर अवयव या सूचना घेत असतात. आपल्या शरीरातील प्रत्येक गोष्टीचे कम्युनिकेशन हे या सिस्टमवर अवलंबून आहे.
पाठीच्या कण्याला रिलॅक्स करायचं आहे. पाठीच्या कण्याचा प्रत्येक पार्ट रिलॅक्स होतोय. पाठीच्या कण्याचा प्रत्येक सेल हा रिलॅक्स होतोय. लोअर बॅकवर लक्ष घेऊन जा. तिथले जे मणके आहेत त्यावर लक्ष न्या. तुमचे श्वास आणि मणके या दोन्हीवरच लक्ष द्या. लोअर बॅकचे मणके. श्वास अतिशय हळूवारपणे घ्यायचे आणि प्रत्येक श्वासासोबत आपला मणका रिलॅक्स होतोय आणि तिथे हीलिंग होतंय असं इमॅजिन करायचं आहे. तिथे काहीही हालचाल जाणवत असेल तर ऑब्झर्व करा. आता लक्ष मणक्याच्या मधल्या भागावर न्यायचं आहे.
मणक्याचा मधला भाग रिलॅक्स होतोय. तिथली प्रत्येक पेशी रिलॅक्स होतीये, प्रत्येक बोन आणि मसल रिलॅक्स होतोय. आता तुमचं लक्ष मणक्याच्या वरील भागावर घेऊन जा. मान आणि खांद्याचा भाग, इथे मधोमध जे मणके आहेत त्यावर लक्ष घेऊन जा. तिथल्या पेशी कार्यरत आहेत. आता तुमचं लक्ष पूर्ण मणक्यावर घेऊन जा. एक चमकणारा व्हाईट कलरचा लाईट तुमच्या लोअर बॅकपासून तुमच्या मानेपर्यंत, तुमच्या पाठीच्या कण्याच्या भोवती वर्तुळाकारात वर वर फिरत येतोय असे इमॅजिन करा. व्हाईट कलरचा चमकणारा लाईट मणक्याच्या आजूबाजूला गोलाकाराने फिरत फिरत मानेपर्यंत जात आहे. या लाईटमुळे मणक्याचे हीलिंग होत आहे. कुठेही काहीही अडथळा असेल तर तो दूर होतोय आणि मणका हेल्दी होतोय पूर्णपणे. अतिशय हळूवारपणे श्वास घ्यायचे आणि रिलॅक्स राहायचंय.
तुमचं लक्ष पुन्हा श्वासांवर घेऊन यायचं आहे. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. तुम्ही अवेअरनेस स्टेटमध्ये आहात. ऐकू येणाऱ्या आवाजांवर लक्ष घेऊन जा. तुम्हाला जेव्हा पूर्ण वाटेल तेव्हा दोन्ही तळहात एकमेकांवर घासून ते डोळ्यांवर ठेवा आणि डोळे अलगदपणे उघडा.